घरात भाजीला काही नसेल तेव्हा ना ही भाजी करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते कांदा आणि दह्याची भाजी. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात. तर सगळ्यात पहिलं इथं मोठे मोठे 4 कांदे ना लांबके कापून घेतलेले आहेत. असे एक वाटी दही घेतलेलं आहे, बारीक चिरून कोथिंबीर घेतली आहे आणि 5-6 पानं कढीपत्त्याचे आणि एक हिरवी मिरची मधलं बी काढून घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिलं बघा कढई ठेवली आहे गरम करायला. कढई चांगली गरम होऊ द्यायची आहे. त्यानंतर बघा तेल घालून घ्यायचं आहे 2 चमचे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे आणि दोन्ही छान असं फुलेपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता हे चांगलं तळल्यानंतर बघा याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ताही छान असा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा याच्यामध्ये ना लांबका कापलेला ना कांदा घालून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये अद्रक लसणाचा काही वापर करणार नाही आहे, मी फक्त ना कांदा घालून घेणार आहे. तर कांदा असा लांबका लांबका कट करून घेतला आहे. तुम्ही लहानही कट करून घेतला तरी चालेल, पण ना दह्याची आणि कांद्याची भाजी आहे म्हटल्यावर ना ह्या भाजीला ना कांदा थोडासा लांबकाच कापून घ्यायचा आहे. तर आता कांदा घालून झाला, चांगला असं परतवून घ्यायचा आहे. तर कांदा चांगला मऊ व्हावा त्याच्यामुळं ना थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आता मीठ घालून झाल्यानंतर बघा थोडंसं कांदा ना लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता इथं कांद्याचा कलर बदललेला आहे. तर आता याच्यामध्ये 1 चमचा जिरा पावडर घालून घेतलेला आहे. जिरा पावडर झाल्यानंतर 1 चमचा हळदी पावडर घालायचा आहे आणि एक अर्धा चमचा बघा मी लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तर आता तिखट घालून झाल्यानंतर चांगलं असं ना परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे मसाले कांद्याला लागले जावे त्यामुळं. त्यानंतर बघा याच्यामध्ये 1 चमचा धने पावडर घातलेला आहे आणि एक अर्धा चमचा ना गरम मसाला घातलेला आहे. आता हे सगळं घालून झाल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचेत मसाले. आता इथं बघू शकता छान असे ना मसाले 2 मिनटं तेलामध्ये परतवून घेतलेले आहेत आणि चांगला असं मसाला लागला गेलेला आहे कांद्याला. तर त्याच्यानंतर बघा थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. तेलामध्येच कोथिंबीर टाकल्यानं ना ह्या भाजीला ना टेस्ट खूप छान येते कोथिंबीरीची, त्यामुळं टाकून घ्यायचं आणि चांगलं परतवून घ्यायचं. आता हे परतवून झाल्यानंतर गॅस कमी करायचं आहे आणि ना दही घालून घ्यायचं आहे. गॅस मोठा ठेवलं ना दही लगे फुटतं, त्यामुळं ना कमी गॅसवरच दही घालून घ्यायचं आहे. तर बघा आता दही घालून झालेलं आहे. तर आता ना असंच 2 मिनटं चांगलं ना मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये ना सगळ्यात शेवटी बघा चवीनुसार ना याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ आपल्याला ना सगळ्यात लास्टलाच घालायचं आहे आणि बघूनच टाकायचं आहे. दही असल्यामुळं ना लगेचच थोडंसं दही आंबट असतं, त्याच्यामुळं ना खरट लागू शकतं, त्यामुळं ना बघूनच मीठ घालायचं आहे. आता मीठ घालून झालं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी ना तुम्ही भातासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते आणि अगदी साधी सिंपल अशी रेसिपी आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर बघा, मस्त अशी 1-2 मिनटानंतर भाजी मस्त तयार झालेली आहे. तर आता याला ना वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि ह्या भाजीला ना कोथिंबीर थोडीशी जास्तच घालायचं आहे. कोथिंबीरीनं ना भाजीला खूप छान टेस्ट येते. तर बघू शकता, वरून कोथिंबीर घालून घेतली आणि अजून 1-2 मिनटं चांगलं शिजवून घेतली आणि मस्त अशी आपली कांदा दह्याची भाजी तयार झालेली आहे. घाई गडबडीच्या टायमाला जेव्हा घरामध्ये काय नसेल ना तेव्हा ही भाजी बनवून खाऊ शकता. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा.